सातारा जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद. वारंवार पाठपुरावा करूनही गेल्या 40 वर्षापासून वापरात असलेल्या व ठिकठिकाणी दुरुस्ती झालेल्या धोम डावा कालवा अस्तरीकरणासाठी शासनाने त्वरित निधी उपलब्ध करून देण्याची मागणी धोम धरण संघर्ष समिती यांच्या वतीने निवेदनाद्वारे करण्यात आली. याबाबतचे निवेदन संघर्ष समितीच्या वतीने जलसंपदा विभाग सचिव दीपक कपूर, कृष्णा खोरे विकास महामंडळ कार्यकारी संचालक ए. ए. कपोले, मुख्य अभियंता ए. व्ही. गुनाले यांना दिल्याची माहिती संघर्ष समिती कार्याध्यक्ष रणजित फाळके यांनी दिली. मलकापूर नगरपालिकेने शहरात अतिक्रमण विरोधी धडक मोहीम राबवली. गेल्या अनेक दिवसापासून कराड डेबेवाडी रस्त्यावर ठाण मांडून असलेल्या हातगाड्यांसह फळ विक्रेत्यांची अतिक्रमणे हटवली. मुख्याधिकारी प्रताप कोळी यांच्यासह पथकाने कारवाई केली. या कारवाई दरम्यान एका कारमध्ये बंदी असलेल्या प्लॅस्टिक पिशव्याचा साठा सापडला. अतिक्रमण काढण्याच्या धडक मोहिमेवेळी काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. आळंदी पंढरपूर राष्ट्रीय रस्त्यावर विडणी, तालुका फलटण येथे अज्ञात वाहनाने पाठीमागून दिलेल्या धडकेत दुचाकी चालकाचा मृत्यू झाला. अक्षय धुमाळ, राहणार फडतरवाडी, तालुका फलटण असे मृत युवकाचे नाव. गणेशोत्सव साजरा केल्यावर आता फलटण शहर व तालुक्यात दुर्गोत्सव आणि आणि धार्मिक वातावरणात साजरा होतोय. गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबरला नवरात्र उत्सवाला घटस्थापनेने सुरुवात झाली. शहर व तालुक्यात सार्वजनिक दुर्गोत्सव मंडळांनी दुर्गादेवी प्रतिष्ठापना केली. फलटण शहरात 57 सार्वजनिक दुर्गोत्सव मंडळांनी दुर्गा मातेची मूर्तीची प्रतिष्ठापना केली, तर तालुक्यात 144 दुर्गादेवींची प्रतिष्ठापना केली. नागझरी ते पुसेसावळी घाटमार्ग रस्त्यावर दुचाकी चालकाचा वाहनावरील ताबा सुटून झालेल्या अपघातात अविनाश विकास भोसले, वय 35, या युवकाचा मृत्यू झाला. गुरुवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास सदरचा अपघात झाला. कराड ST बसस्थानक ते उपजिल्हा रुग्णालय दरम्यान दूरध्वनी सेवेसाठी जमिनीखालून पुरून नेलेली अंदाजे 5 लाख तांब्याची वायर चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना घडली. या प्रकरणी BSNL company उपमंडल अभियंता शशिकांत माळी यांनी कराड शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सातारा जिल्हा बँकेच्या सांगता सभेत शेतकऱ्यांच्या कृषी पंपाचे वीज बिल झिरो करण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर महावितरणला आदेश देत कार्यवाही सुरू केली. त्यामुळे सातारा जिल्ह्यातील 2,00,073 शेतकऱ्यांचे 90 कोटी 75 लाखाचे वीज बिल झिरो झाले आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. सातारा जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद.
आज देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय घेतला आणि आज तो जाहीर झाला. मी सर्वप्रथम तर सर्व माझ्या मराठी भाषिक बांधवांचं आणि सर्व भगिनींचं मनापासून अभिनंदन करतो. अतिशय महत्त्वाचा, आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस हा मराठी माणसासाठी हा आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय आज मोदीजींनी घेतलाय. अनेक वर्षाची ही लढाई होती, अनेक वर्षाचे प्रयत्न होते आणि आज त्याला शेवटी मोदीजींच्या माध्यमातून त्याला मूर्त स्वरूप हे आलेलं आहे. यापूर्वी मी त्याचबरोबर मराठी साहित्य परिषद शाहूपुरी शाखेचे माझे सहकारी मान्य विनोद कुलकर्णी, साहित्य परिषदेचे मान्य मिलिंद जोशी आणि त्याचबरोबर साताऱ्यातील अनेक पदाधिकारी, अनेक नागरिकांनी दिल्लीला जाऊन आम्ही आंदोलन केलं होतं. त्या ठिकाणी हे पंतप्रधानांना त्याच्यानंतर साताऱ्यातून साहित्य परिषद शाहूपुरी शाखेच्या वतीनं 1 लाख पत्र पाठवली होती मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून. आणि आमचा तो एक भले छोटा प्रयत्न होता असं आम्ही म्हणू, पण आज या सर्व प्रयत्नांना यश आलंय. खरं म्हणजे यापूर्वी सुद्धा अनेक सरकार, अनेक मोठमोठे नेतृत्व होऊन गेले. मराठी माणसाचा कळवळा आणण्याचं आणि मराठी माणसाबद्दलचं खोटं प्रेम दाखवण्याचे अनेक प्रकार झाले, पण खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या मराठी माणसांना लक्षात ठेवलं पाहिजे की आज आपली जी मराठी भाषा आहे याला जो अभिजात भाषेचा दर्जा दिलाय हे केवळ आणि केवळ पंतप्रधान नरेंद्र मोदींमुळे झालेलं आहे. त्यांचं महाराष्ट्रावर वेगळं प्रेम आहे, वेगळं लक्ष आहे आणि आपण सुद्धा त्यांचं अभिनंदन, आभार मानणं मराठी माणसानं हे आपलं कर्तव्य आहे. परत एकदा मी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस आणि सर्वच या याच्यामधले सर्व माझ्या मराठी भाषिक बंधू भगिनींचं मनापासून अभिनंदन करतो, मोदीजींचे आभार मानतो. असंच महाराष्ट्रावर मोदीजींनी लक्ष ठेवावं अशी विनंती सुद्धा या निमित्तानं करू इच्छितो.